काल दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये भारताचे सरन्यायाधीश माननीय नामदार भूषण गवई साहेब यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि हल्ला करण्यावर विश्वस्त राकेश किशोर यांना हल्ला करताना सनातन संस्कृतीच सनातन संस्कृतीचं संरक्षण करण्यासाठी किंवा सनातन संस्कृतीचा अपमान करणाऱ्या अशा प्रकारच्या प्रश्ना दिलेल्या होत्या या सर्व प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन विशेष सर्व सधारण सभा बोलवलेली होती या विशेष सर्व सधारण बहुतांश म्हणजे सर्वच या प्रवृत्तीचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यामध्ये पहिले तीन ठराव जे झालेले आहेत तो सनातन म्हणजे भूषण गवई साहेबांच्यावर जो हल्ला करणारा व्यक्ती किंवा प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा निषेध करणारा ठराव झालेला आहे त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये घातलेल्या या घटनेबाबत सर्वोच्च न्यायालयाने मानल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून कंटेम या करावी अशा प्रकारचा ठराव करून तो सर्वोच्च न्यायालयाला पाठवण्यात त्याचबरोबर या पद्धतीच्या घोषणा त्या राकेश किशोरने दिल्या की सदा संस्कृतीचा अपमान सहन करणार नाही अशा पद्धतीच्या घोषणा देऊन त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यामुळे या सनातन विचाराच्या विचारसंधीचा या बार असोसिएशनच्या सभेमध्ये निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे आणि एकंदरीत एक एक कोल्हापूर जिल्हा किंवा कोल्हापूर करवीर नगरी राजेशी शाहू छत्रपती महाराजांची नगरी म्हणून ओळखली जाते आणि पुरोगामी विचारांचा वारसा सांगणारी ही जी काही नगरी आहेत त्या नगरीमधून पुरोगामी विचारांचं रक्षण करण्यासाठी त्यामुळं एक ऍक्शन कमिटी नेमण्याची ठरलेली आहे कमिटीच्या प्रमुख पदे आम्ही निवृत्त न्यायमूर्ती माननीय तानाजी नरवडे साहेब यांची निवड केलेली एकमतानं निवड केलेली आहे त्याबरोबर ऍक्शन कमिटीमध्ये बाकीच्या निवड देखील चालू आहे निश्चितपणाने एक ठोस कार्यक्रम विचारात ठेवून कमिटीची मिटिंग झाल्यानंतर या विचारांचं संरक्षण करण्यासाठी किंवा संविधानाचं संरक्षित करण्यासाठी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून जी सुरुवात करायची निश्चितपणानं आजपर्यंत कोल्हापुरातून ज्या जे विचार मांडले गेले ते संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारून आपण कार्य ठरवलेलं आहे पुढची गोष्ट म्हणजे आता जे काही हे झाले कालची जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार येणाऱ्या तीन दिवसामध्ये आपण उद्यापासून सगळे वकील कोल्हापूर जिल्ह्यातील लाल

राजकारण अर्थकारण समाजकारण सहकार आणि शिक्षण समाज, समाज मनाचा आरसा असणारे सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ कोल्हापूर सह पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण मधील अग्रेसर डिजिटल चॅनेल लाईव्ह मराठी पाहत राहा मराठी सर्वात अचूक सर्वात चलक